यंदा नवरात्रीच्या नऊ दिवसाचे नऊ रंग कोणते हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हालाही लागली असेलच. आपण ते जाणून घेणार आहोतच, पण तुम्हाला माहिती आहे का नवरात्रीचे हे नऊ रंग कसे ठरवले जातात, त्या नऊ रंगाचे काय महत्त्व आहे, तसेच नवरात्रीची नऊ दिवसाचे महत्त्व काय आहे हे देखील जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. शारदीय नवरात्रीचे नऊही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जातात. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेच्या प्रत्येक दिवसांचे वेगवेगळे महत्त्व आहे. दुर्गा मातेची प्रत्येक रूपं ही तिच्या वेगवेगळ्या शक्तींसाठी ओळखली जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या नऊ रंगांना विशेष महत्त्व आहे. नवरात्रात या रंगाचे पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि जीवनात आनंद येतो, तसेच सौभाग्य प्राप्तीही होते. या दोन हजार चोवीसच्या नवरात्रीचे नऊ रंग कोणते? तर नवरात्रीचा पहिला दिवस तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी असून या दिवशी रंग आहे पिवळा. दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन या दिवशी केले जाईल. या दिवशी पिवळा रंग धारण करणे शुभ मानले जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. पिवळा रंग घालून नवरात्र साजरी केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. पिवळा रंग उबदारपणाचे आणि आनंदाचेही प्रतीक आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी असून या दिवशी रंग आहे हिरवा. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जीवनात विकास आणि यशप्राप्तीसाठी दुर्गा देवीच्या दुसऱ्या रूपाचे अर्थात ब्रह्मचारिणी देवीचे पूजन या दिवशी केले जाईल. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि शांतता, वाढ आणि समृद्धीची भावना उत्पन्न करतो. हिरवा रंग हा नवा आरंभ आणि आशेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या रंगाचे कपडे घालून देवीचे पूजन केल्याने जीवनात नवीन सुरुवात आणि समृद्धी येते. नवरात्रीचा तिसरा दिवस पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारी असून या दिवशी रंग आहे राखाडी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गादेवीच्या तिसऱ्या रूपाचे अर्थात चंद्रघंटा देवीचे पूजन या दिवशी केले जाईल. करडा रंग संतुलित भावनांचा प्रतीक आहे आणि व्यक्तीला जमिनीवरच राहण्याचे स्मरण देतो. हा रंग शांततेचा आणि विनम्रतेचा प्रतीक आहे आणि या दिवशी तुम्ही करडा रंग घालून नवरात्र साजरा करू शकता. हा रंग आपल्याला गंभीर आणि स्थिर बनवतो. नवरात्रीचा चौथा दिवस सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवारी असून या दिवशी रंग आहे नारंगी. या दिवशी दुर्गादेवीच्या चौथ्या रूपाची अर्थात कुष्मांडा देवीची पूजा या दिवशी केले जाईल. नारंगी रंग हा उष्णतेचा आणि ऊर्जा वाढवणारा रंग आहे. हा रंग व्यक्तीला उत्साही बनवतो आणि सकारात्मकता वाढवतो. नारंगी रंगाने देवीची पूजा केल्याने व्यक्तीला उष्णता, उत्साह आणि जीवनात नवीन शक्ती मिळते. नवरात्रीचा पाचवा दिवस सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी असून या दिवशी रंग आहे पांढरा.
या दिवशी दुर्गा देवीच्या पाचव्या रूपाचे अर्थात देवी स्कंदमातेचे पूजन या दिवशी केले जाईल. पांढरा रंग हा पवित्रतेचा आणि निष्कलंकतेचा प्रतीक आहे. या दिवशी पांढरा रंग धारण केल्याने व्यक्तीला आंतरिक शांती आणि सुरक्षिततेची भावना मिळते. देवीच्या कृपेमुळे आपले जीवन शांत आणि आनंदमय बनते. नवरात्रीचा सहावा दिवस आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रविवार असून या दिवशी रंग आहे लाल. या दिवशी दुर्गा देवीच्या सहाव्या रूपाचे अर्थात देवी कात्यायनीचे पूजन या दिवशी केले जाईल. लाल रंग हा प्रेम, शक्ती आणि स्फूर्तीच प्रतीक आहे. देवीला अर्पण केलेली चुनरी हा लाल रंगाचा असतो, ज्यामुळे हा रंग विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी लाल रंग घालून देवीची पूजा केल्याने तुमच्यात ऊर्जा आणि जिवंतपणा भरतो. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी असून या दिवशी रंग आहे निळा. या दिवशी दुर्गा देवीच्या सातव्या रूपाचे अर्थात देवी कालरात्रीच पूजन या दिवशी केले जाईल. निळा रंग धारण करावा. हा रंग संपन्नता आणि शांततेचा प्रतीक आहे. निळा रंग धारण केल्याने तुम्ही एक वेगळ्या प्रकारच्या आनंदाची अनुभूती घेता. निळा रंग तुमच्यात विश्वास आणि सुसंवाद निर्माण करतो. नवरात्रीचा आठवा दिवस हा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवारी असून या दिवशी रंग आहे गुलाबी. या दिवशी दुर्गा देवीच्या आठव्या रूपाचे अर्थात देवी महागौरीचे पूजन या दिवशी केले जाईल. गुलाबी रंग हा प्रेम, आपुलकी आणि सौंदर्याचा प्रतीक आहे. हा रंग व्यक्तीला आकर्षक आणि सोहळ्याच्या वातावरणात सामील होण्यासाठी योग्य बनवतो. गुलाबी रंग घालून देवीची पूजा केल्याने तुम्हाला तिचे विशेष आशीर्वाद मिळतात. नवरात्रीचा नववा दिवस हा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारी असून या दिवशी रंग आहे जांभळा. या दिवशी दुर्गादेवीच्या नवव्या रूपाचे अर्थात देवी सिद्धिदात्रीचे पूजन या दिवशी केले जाईल. जांभळा रंग हा समृद्धी, वैभव आणि ऐश्वर्याचा प्रतीक आहे. जांभळा रंग धारण केल्याने देवीचे वैभव आणि संपत्ती तुम्हाला लाभते. हा रंग तुमच्या जीवनात आलिशान आणि समृद्धीची अनुभूती देतो. नवरात्रीच्या दहाव्या दिवशी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी मोरपंखी रंग असतो. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. नवरात्रीचे नऊ रंग हे त्या दिवशीच्या ग्रहांच्या वैशिष्ट्यानुसार आणि त्या दिवसाच्या अधिपती देवतेनुसार ठरले जातात.